News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील लोयला चर्चमध्ये नाताळनिमित्त मध्यरात्रीचा मिसा हरेगाव येथील संत तेरेसा हायस्कूलचे principal Reverend Father Dominic Rosario यांनी अर्पण करून बाळ येशूच्या जन्माबाबत सुंदर प्रवचन केलं. मिसाचे नियोजन पॅरिश काउन्सिलच्या वतीने करण्यात आले. दिनांक 25 डिसेंबर रोजी मिसाचे प्रमुख याजक रेव्हरंड फादर जो गायकवाड यांनी भूषविले. बाळ येशूच्या जन्माबाबत सुंदर माहिती देऊन सुंदर प्रवचन त्यांनी यावेळी केलं. मिसाचे नियोजन सेंट अँड फॅमिली समूह यांच्या वतीने करण्यात आले. मिसा संपल्यानंतर संत लोयला चर्चच्या वतीने लोयला संदेश नाताळ विशेषांकाचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत थाटात संपन्न झाला आहे. यावेळी shrirampur तालुक्याचे आमदार लहू कानडे यांच्या शुभ हस्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महासचिव अविनाश अधिक, नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, साई संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर, मुळा प्रवराचे संचालक सिद्धार्थ मुरकुटे, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अरुण पाटील नाईक, माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे, प्रमुख संपादक रेव्हरंड फादर जो गायकवाड, कमलाकर पंडित आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कमलाकर पंडित यांनी केले.
प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज आपण हा उत्सव, हा सण साजरा करतो आहोत. पूर्वक शुभेच्छा देतो. मेरी ख्रिसमस. आज तिथे कोणीही माणूस नाही. प्रभूच या सर्व हिंसक वृत्ती आपल्या सर्वांच्या मधून नष्ट करण्यासाठी आशीर्वाद देतील अशी आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. आज नाताळ उत्सवाने साजरा करत असताना आपल्या सर्वांचा आनंद द्विगुणित व्हावा, ते नववर्ष आपल्या सर्वांना समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशीही प्रभूकडे मी प्रार्थना करतो.
व्यक्त करा.
Joe Gaikwad, Reverend Father Titus, all the other Reverend Fathers, our MLA Lahu Kanade ji, my young friend Karan Sasane ji, Sachin Gujar ji, Siddharth Murkude ji, Prakash Dada Dhokne ji, Arun Patil Naik ji, all my brothers and sisters who are present on Christmas, today we celebrate the birth of Lord Jesus. Jesus was born to the Lord, born to Mother Mary. Lahuji has just mentioned that in Bethlehem, because of the ongoing Israeli and Gaza conflict, there are not many human beings there. I pray to the Lord Almighty that good sense prevails, peace is bestowed on humanity, peace is bestowed on Bethlehem, the Holy Land. I also pray that the long-going conflict between Russia and Ukraine also subsides. I pray that all of us are blessed with good health. I pray that our country continues its path, its journey on the way to progress. And I'm very happy that I could be part.
नाताळ सणाच्या निमित्ताने जमलेले सर्व भाविकांना मी मनापासून नाताळ सणाच्या शुभेच्छा देतो. ज्या ज्या आशा, आकांक्षा आणि स्वप्न आपण पाहिले असतील ते प्रभू येशू पूर्ण करो अशी मी प्रार्थना करतो आणि येणारा नवीन वर्ष आपण सुखाच्या समृद्धीत जावं, चांगलं आरोग्य मिळो अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तालुक्यातील सर्वांना पवित्र नाताळच्या प्रभू येशू ख्रिस्त जन्मदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यमय जावं अशी प्रभू येशू चरणी मी प्रार्थना करतो.
प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने नाताळच्या सणानिमित्त उपस्थित सर्व फादर्स, सिस्टर्स, पास्टर्स, सर्व ख्रिस्ती बांधव आणि भगिनी, सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. संपूर्ण विश्वाला प्रेम, दया, क्षमा, शांती आणि मानवतेचा संदेश देणारे आणि समाजाला दुःख, वेदना, व्यसनापासून मुक्त करणारे तारणहार प्रभू येशू ख्रिस्त यांच्या आज जन्मदिनाच्या निमित्ताने त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि प्रभू येशू ख्रिस्तांच्या कृपेने त्या ठिकाणी समस्त मानवामध्ये प्रेम, आपुलकी नांदावी आणि या देशामध्ये शांतता नांदावी.
नाव धरून आज संपूर्ण विश्वामध्ये प्रभू येशूंचा जन्मसोहळा मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने आपल्या लोहिया धर्मग्रामामध्ये आपले सर्वांचे लाडके धर्मगुरू आदरणीय Father Joe Gaikwad, Father Principal Father Titus यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तिभावाने अत्यंत उत्साहाने हा जन्मोत्सव साजरा होत आहे. यानिमित्त आपल्या सर्वांच्या लाडक्या shrirampur शहराच्या आदर्श नगर अध्यक्षा आदरणीय अनुराधाताई गोविंदराव आले या देखील या ठिकाणी फादरांना भेटण्यासाठी येणार आहेत.
महत्त्वाचं म्हणजे आदरणीय अविनाशजी आदिक साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचं मी आमच्या धर्मग्रामाच्या वतीने, तमाम ख्रिस्ती बांधवांच्या वतीने तुमचं हार्दिक स्वागत करतो, तुमचा आभार मानतो. कारण वेळात वेळ करून तुम्ही आलात, तुमच्या शुभेच्छा दिल्या, धन्यवाद. या ठिकाणी माझ्या ढोकणे परिवाराच्या वतीने तसेच आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजीव साळवे, तसेच ख्रिस्ती विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष दीपकराव कदम, आमचे साहित्यिक आदरणीय लेविंजी भोसले साहेब आहेत, सर्व जे पंडित.
गेले अनेक वर्ष मला आपल्यामध्ये येण्याची संधी मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये आपण अतिशय सुंदर भक्तिभावानं या ठिकाणी प्रार्थना करतात. भजन तर इतकं सुंदर ही मंडळी गातात, ऐकत राहावं असं सातत्यानं वाटत राहतं. मनापासून जी प्रार्थना आपण प्रभूला करतो ती त्या भजनातच खऱ्या अर्थानं प्रभूला मान्य होते असं या ठिकाणी जाणवतं. मी माझ्या गुजर कुटुंबियांच्या वतीनं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. ज्या ज्या इच्छा अपेक्षा आपण प्रार्थनेच्या माध्यमातून प्रभू येशूंच्या चरणी या ठिकाणी मागितल्या त्या सर्व पूर्ण हो.
नाताळनिमित्त shrirampur शहरातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. Presence of God Sharon Fellowship Church Pastor Wilson Borde, Muthewad Gaon, Bethel Church Pastor Satish Allat, Shrirampur, Emmanuel Church Shrirampur Pastor Anna Mulik, Shalom AG Church Belapur Pastor Alisha Jogdand, All Pastor Fellowship अध्यक्ष Pastor Rajesh Kardak, New Life Pastor Fellowship अध्यक्ष पास्टर रावसाहेब त्रिभुवन, लोकसेवा प्रार्थना भवन pastor Prashant Chakranarayan, Sant Teresa Church Haregaon Father Rosario Dominic, Sant Loyola Church Shrirampur Father Joe Gaikwad, Saint Xavier Church Father Michael Waghmare, Tilaknagar, Loyola Divyavani Father Anil Chakranarayan, Nitya Sahayak Mata Church Father Muktiprasad, Ashoknagar येथे नाताळ सणानिमित्त विविध संदेश देण्यात आले. यावेळी गव्हाण स्पर्धा झाल्या. ख्रिस्त गाण्यावर डान्स करून मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. shrirampur तालुक्याचे आमदार लहू कानडे, राष्ट्रवादीचे अविनाश आदिक, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, साई संस्थानचे विश्वस्त सचिन गुजर, मुळा प्रवराचे माजी संचालक सिद्धार्थ मुरकुटे, नगरसेवक प्रकाश ढोकणे, जिल्हा परिषद माजी सभापती बाबासाहेब दिघे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष लकी सेट्टी, बीजेपी Maharashtra प्रदेश पक्षाचे प्रवक्ते नितीन दिनकर, माजी नगरसेवक महेंद्र त्रिभुवन, रितेश शेडके, माजी नगरसेवक दिलीप नागरे, सुभाष त्रिभुवन, दिलीप सानप, डॉक्टर रवींद्र कुटे, संतोष परदेशी आदी मान्यवरांनी विविध चर्चमध्ये जाऊन नाताळच्या शुभेच्छा दिल्या.
यावेळी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर नाताळ सणाचा आनंद दिसत होता. चर्चवर विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच आमदार लहू कानडे यांच्या वतीने चर्चच्या प्रांगणात पेव्हिंग ब्लॉक्स बसवण्यात आले. नाताळाच्या दिवशी आमदार लहू कानडे यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण करण्यात आलंय.
मी Pastor Wilson, Presence of God Sharon Fellowship Church, Haregaon व मोठे वाडगाव चर्चच्या वतीने व परिवाराच्या वतीने सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळाच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. हा नाताळ व हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं व आनंदाचं जावो. देवाच्या लेकरांनो, बायबल आम्हाला सांगतं दुसरे तिमोथी याचा दुसरा अध्याय आणि 21 वचनामध्ये की परमेश्वर म्हणतो की देवाला उपयोगी पडणारं, स्वामीला उपयोगी पडणारं असं पवित्र केलेलं मानाचं पात्र म्हणून स्वतःला सादर करा. या नाताळाच्या दिनी, नाताळाच्या दिवशी परमेश्वराने तर आम्हाला सर्व काही दिलेलं आहे. आम्ही देवाला काय देऊ? तर देवाच्या लेकरांनो, ख्रिसमसचा संदेश हा आहे की आपण देवासाठी, देवाला उपयोगी पडणारं असं मानाचं पात्र म्हणून स्वतःला सादर करूया. या 2024 मध्ये एक मानाचं पात्र म्हणून आपण आपल्या परमेश्वरासाठी सादर होऊया आणि देवाला उपयोगी पडणारं, देवाच्या कामासाठी उपयोगी पडणारं असं स्वतः तयार होऊया.
माझ्या सर्व ख्रिस्तातील बंधू भगिनींना, माझ्या सर्व ख्रिस्ती बांधवांना हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं आणि येणारं हे वर्ष तुमच्या जीवनातील आशीर्वादांची आणि तुमच्या उन्नतीची, तुम्हाला भरभराटीची मोकळीक भेटावी ही प्रार्थना प्रभू येशू चरणी करतो.
नाताळ सणाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Reverend Father Joe Gaikwad, Father Sampat Bhosale, Father Titus, सेवक प्रतिनिधी कमलाकर पंडित, उत्तम गायकवाड, विजय त्रिभुवन, डॅनियल साळवे, प्रवीण सात्राळकर, जॉन धिबर, लाजरस गायकवाड, संदीप साळवे, राकेश दुशिंग, दीपक कदम तसेच शोभा त्रिभुवन, लता बनसोडे, बेनिंगना पवार, सुवर्णा बोधक, विजया दळवी, निर्मला अमोलिक, सविता वाघमारे, संगीता पंडित, कनोसा कॉन्व्हेंटच्या सिस्टर लुईजा, सेंट लुकच्या सिस्टर रीटा, फातिमा, जॅकलिन आदींनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.